हां, नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत मराठा आरक्षणाचा जो काही निकाल सरकारने दिला त्यानंतर मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मराठा कुणबी, कुणबी मराठा या प्रमाणपत्र वाटपाला आता आठवडाभरामध्ये सुरुवात होणार आहे आणि या निर्णयावर ओबीसी संघटनांमधून तीव्र अशी प्रतिक्रिया निर्माण झालेली आहे. विशेषतः छगन भुजबळांनी आज मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारली. त्यांनी खरं म्हणजे बैठकीत जाऊन त्यांची भूमिका मांडावी अशी ओबीसी नेत्यांची अपेक्षा होती, मात्र त्यांनी आपली नाराजी व्यक्त करताना मंत्रिमंडळ बैठकीलाच गैरहजेरी लावली. त्यामुळं आता छगन भुजबळ मंत्रिमंडळातून बाहेर पडतात का असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण मंडल आयोगाच्या अंमलबजावणीच्या संबंधात ज्यावेळी शिवसेनेमध्ये वेगळा मतप्रवाह होता त्यावेळेस छगन भुजबळांनी मंडल आयोगासाठी शिवसेना सोडल्याचा इतिहास आहे. आज ओबीसी समाजाचं नेतृत्व करताना आपल्याला मंत्रिपद महत्त्वाचं आहे की ओबीसीचे हितसंबंध महत्त्वाचे आहे याचा निर्णय घेण्याची वेळ आत्ता छगन भुजबळांवर आलेली आहे. ज्या सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय घेतलेला आहे त्या सरकारने असं सांगितलं आहे की ओबीसीच्या अतिक्रमणामध्ये मराठा आरक्षणाचा समावेश आम्ही केलेला नाही, मात्र मराठा समाजाच्या मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहे. आता याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो मराठा समाजाचाही समाधान करणारा आहे आणि ओबीसी समाजाचं समाधान करणार आहे की नाही आता हे ओबीसी समाजाने ठरवायचं आहे. याच्यामध्ये दोन मतप्रवाह येत आहेत. विरोधाभास असा येतो आहे की काही जण असं म्हणत आहेत की गॅझेटच्या आधारे असं आरक्षण देता येत नाही, त्यामुळं या निर्णयाचा मराठा समाजाला काही फायदा होणार नाही. मग फायदा होणार नाही असं जर त्यांची भूमिका असेल तर ते नाराज का होत आहेत हा एक मोठा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर ओबीसी नेत्यांकडे नाही. एक तर तुम्हाला थेट भूमिका घ्यावी लागणार आहे की या निर्णयामुळे थेट मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळणार नसेल हे जरी वस्तुस्थिती असेल तरी कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ते त्या आरक्षणाचा फायदा घेऊ शकतात, ही वस्तुस्थिती आहे, ती नाकारता येत नाही. त्यामुळे कितीही नाही म्हटलं तरी मराठा समाजाचा ओबीसीमध्ये त्या प्रमाणपत्रामुळे समावेश होणार आहे जर ते प्रमाणपत्र मिळालं तर. त्यामुळं ओबीसी समाजाला स्पष्ट आणि निर्णायक भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे. मनोज जरांगे पाटलाच्या आणि ओबीसी नेतृत्वाची इथं आपल्याला 100 ने 200% तुलना करावीच लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की 2 वर्षांपासून मराठा आंदोलनाचं नेतृत्व हे मनोज जरांगे पाटील करतायत, ते सातत्याने उपोषणाला बसतायत, आपला जीव धोक्यात घालतायत आणि गरजवंत मराठ्यांचा लढा म्हणून त्यांनी ज्या पुकारलेला जो लढा आहे त्यामध्ये मराठा समाज प्रचंड मोठ्या संख्येने ताकदीने त्यांच्या मागे उभा आहे. तर ओबीसी समाजाला, ओबीसी नेतृत्वाला याचासुद्धा विचार करावा लागणार आहे की भांडण मराठा विरुद्ध ओबीसी करायचं नसेल आणि ओबीसी समाजाला करायचं नसेल म्हणजे करूच नाही असा न्यूज यात्राची भूमिका आहे, होऊच नये आणि मराठा समाजाने अशी भूमिका घेऊ नये. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये मराठा समाजाला जर कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळणार असतील आणि त्यांना जर ओबीसी आरक्षणाचा फायदा होत असेल तर ओबीसी नेतृत्वानं नेमकी काय भूमिका घ्यावी, या आंदोलनाचं नेतृत्व नेमकं कोणी करावं आणि छगन भुजबळांना जर नेतृत्व करायचं असेल ते सरकारमध्ये राहून ते या पद्धतीने नेतृत्व करू शकतात का, याचा विचार छगन भुजबळांनी करायचा आहे. त्यामुळं भुजबळांनी एखाद्या मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारली किंवा गैरहजर राहिले म्हणजे सरकार लगेच त्यांचं ऐकून घेतील आणि आत्ता जो निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे कुणबी मराठा मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याचा तो मागे होईल अशी काही आत्ताची परिस्थिती नाही. भुजबळांनी दुसरा असंही सांगितलेलं आहे की आम्ही याला न्यायालयामध्ये जाऊन आव्हान देणार आहोत. त्यामुळं भुजबळांची भूमिका ओबीसी समाजासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तुम्ही न्यायालयामध्ये पण आव्हान देऊ शकता, पण ज्या सरकारने निर्णय घेतला त्या सरकार, ज्या सरकारमध्ये आपण मंत्री आहात त्या सरकारच्या एका निर्णयाला जर तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष म्हणजे ओबीसी समाजातर्फे कोणीही गेला तर भुजबळांचा त्यांना पाठिंबा असणार आहे. त्यामुळं एखाद्या सरकारमध्ये आपण बसायचं आणि त्या सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या विरुद्धच आपण मत प्रदर्शन न करता प्रत्यक्ष कृती करायची आणि त्या कृतीला पाठिंबा द्यायचा, ही जर भुजबळांची भूमिका असेल तर भुजबळांनी आता नेमकं हे ठरवायला पाहिजे की त्यांना ओबीसी समाजाचं हित जास्त महत्त्वाचं आहे की आपलं मंत्रिपद जास्त महत्त्वाचं आहे. कारण धनंजय मुंडे यांना जेव्हा मंत्रिमंडळातून बाहेर जावं लागलं त्यावेळीसुद्धा छगन भुजबळांनी प्रचंड मंत्रिमंडळात जाण्यासाठी लॉबिंग केली, ही बातमी काही लपून राहिलेली नाही. त्यामुळं आता ओबीसी समाजाचं हित, ज्या ओबीसी समाजाच्या नावावर आपण इतकी वर्ष सातत्याने सत्तेमध्ये आहोत, तर त्या ओबीसी समाजाचं जर नुकसान होत आहे तर आपण मंत्रिमंडळात का, हा प्रश्न भुजबळांना विचारणं स्वाभाविकपणे आजच्या घडीला अत्यंत योग्य आहे असं मला वाटतं. त्यामुळं भुजबळांनी स्पष्ट भूमिका घ्यावी. जर आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे जर ओबीसींचं नुकसान होत नसेल आणि त्या निर्णयाच्या सोबत भुजबळ थांबणार असतील किंवा विरोध करणार असतील तर ती भूमिका भुजबळांना स्पष्ट करावी लागेल. त्याच्यामध्ये सरकारमध्येच राहून सरकारच्या एका मोठ्या निर्णयावर आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी त्या निर्णयाचं पालकत्व स्वीकारलेलं आहे, त्या मुख्यमंत्र्याच्या निर्णयाच्या विरुद्धच आपण जात आहोत, त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये आपण मंत्री म्हणून काम करत आहोत, तर हे कितपत योग्य आहे हे सुद्धा आता भुजबळांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण त्यामुळे या पुढच्या काळामध्येही भुजबळ नेमकी काय भूमिका घेतात याकडे News Yatra सातत्याने लक्ष ठेवणार आहे. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra. धन्यवाद.